नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
सोलापूर राखीव लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार यांच्या जात प्रमाणपत्रावरून मोठा गोंधळ उडाल्याने आगामी निवडणुकीत ओरिजिनल अनुसूचित जातीमधील उमेदवारांना संधी द्यावी अशी मागणी विविध संघटनेकडून केली जात आहे. काँग्रेसकडून आमदार प्रणितीताई शिंदे यांना उमेदवारी निश्चित मानली जात आहे, तर दुसरीकडे भाजपकडून पंढरपूर येथील स्थानिक महिला उमेदवार म्हणून जयश्रीताई खरात यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. याबाबत खरात यांच्याशी संपर्क साधला असता पक्षातील केलेले कार्य तसेच महिला आणि स्थानिक उमेदवार म्हणून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री अमित शहा, भाजप राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, राज्यातील भाजपचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे, मुंबई प्रदेशाध्यक्ष आशिष शेलार तसेच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील हे मला सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी संधी देतील असा विश्वास त्यांच्याकडून व्यक्त करण्यात आला आहे. याबाबत सोलापूर लोकसभा क्षेत्रातील सर्व भाजपचे पदाधिकारी, आमदार, नेते मंडळीशी संपर्क साधल्याचे देखील त्यांनी सांगितलं आहे. मूळच्या पंढरपूरच्या असलेल्या जयश्रीताई खरात यांनी गेली 30 वर्षापासून मुंबई येथे शाखा अध्यक्ष ते राज्य लेवलपर्यंत भारतीय जनता पार्टीचे जोमाने कार्य केले आहे. मुंबई महानगरपालिकेच्या महिला बाल कल्याण समिती अध्यक्ष म्हणून मुंबईचा कारभार हाताळला आहे. यावेळी स्वर्गीय आमदार सुधाकर पंत परिचारक यांनी पंढरपूरची सून झाली मुंबईची नगरसेविका असे उद्गार काढत सन्मान देखील केला होता. परिचारक घराण्याशी असलेले सलोख्याचे संबंध आणि पक्षातील कार्य यामुळे एकंदरीतच महिला उमेदवार म्हणून जयश्रीताई खरात यांना भाजपकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता दाट वर्तवली जात आहे.
सर्वप्रथम मी सर्वांना नमस्कार करते. मी जयश्री दीपक खरात, मूळची पंढरपूर, मी स्थानिक आहे. त्यामुळे आम्ही जगण्यासाठी मुंबईला गेलो होतो आणि तिथे भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना आम्ही 30 वर्षापासून काम करते.
ते काम करता करता वॉर्डच्या अध्यक्षापासून विधानसभेमध्ये काम केलंय, जिल्ह्यामध्ये उपाध्यक्ष म्हणून 3 टर्म काम केलंय आणि आता भारतीय जनता पार्टी मुंबई सचिव म्हणून मी काम करत आहे आणि अनुसूचित जातीचे प्रभारी म्हणून मी काम करत आहे. तर मला असं वाटलं की आपला सोलापूर मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी आहे, तर नक्कीच आपण, मी स्थानिक असल्यामुळे मला माझी इच्छा दर्शवली आणि सगळे आमदार आपले जिल्ह्यातले जे आहेत, प्रशांत परिचारकजी, जे आपले जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत कल्याण शेट्टीजी आणि दुसरे आपले सुभाष देशमुखजी, विजयकुमार देशमुखजी, सगळे आमदार आहेत, त्यांच्याशी चांगल्या प्रकारे त्यांना माझं पत्रक देऊन त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे, आमची चर्चाही झालेली आहे. म्हणजे त्यांनी म्हटलं की जे पक्ष निर्णय देतील त्यात आपणही तेच म्हणतो की जे पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील त्यातच आपण काम करणार आहोत. काही सोलापूर मतदारसंघामध्ये कामं रखडलेली असतील ती नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे मी. जो काय असेल तो पक्षाचा निर्णय असेल, त्याच्याबद्दल काही वादच नाहीये. जे पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील तो मान्य मला असेल. कारण का प्रणिती शिंदे जर असतील तर महिला म्हणून एक माझा विचार केला जाईल, मला असं वाटतं. जिथे दुष्काळी भाग असेल तिथे तर आपण पाणी नेण्याचा प्रयत्न करणारच ना. जिथे ऊस बागायत आहे आणि काही ठिकाणी काहीच नाहीये तर हा त्यांनाही न्याय सगळ्यांना सारखाच भेटला पाहिजे मला असं वाटतं. आणि तो नक्कीच आपण दुष्काळी भाग असेल तो पाण्याचा खालचा भाग होईल याचा प्रयत्न नक्कीच मी करेल. जेव्हा मी नगरसेविका मुंबईची झाले तेव्हा मोठे मालकांनी मला घरी बोलवून, स्वतः त्यांनी बोलवून फोन करून बोलवलं घरी आणि आम्ही सगळेजण गेलो. तेव्हा त्यांनी त्यांना एक मोठी गणपतीची मूर्ती देऊन माझा सत्कार केला आणि त्यांनी सांगितलं की एवढ्या म्हणजे लोकांमध्ये सांगितलं की पंढरपूरची नगरसेविका मुंबईची, पंढरपूरची सून मुंबईची नगरसेविका, असे त्यांनी एक मोठा म्हणजे जोशात त्यांना उत्साह होता, त्या उत्साहामध्ये त्यांनी म्हणजे आपली आशीर्वाद दिला. देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी, आपले अमित शहा साहेब आणि JP Naddaji आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर आपले चंद्रकांत बावनकुळे साहेब आणि आशिष शेलारजी हे माझ्या महिला म्हणून नक्कीच विचार करतील.